तर पुन्हा आपलं स्वागत आहे टीव्ही न्यूज. तर पाहूया महाराष्ट्रामध्ये कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजप पंधरा जागांनी आघाडीवर झालेले आहे आणि शिंदे गट हे आठ जागांनी पुढे आहे, तर अजित गट अजूनही शून्यावर आहे आणि काँग्रेस दहा जागांनी आघाडीवर झालेली आहे आणि ठाकरे गट आठ तर शरद गट सात जागांनी अशी पुढे आहे. तर सगळ्यात मोठी बातमी म्हणजे सहा हजार ब्याऐंशी मतांनी सावंतांची आघाडी झालेली आहे आणि शरद शरद पवार हे सात जागांनी अजूनही आघाडीवर आलेले आहे. तर काय वाटतं, कोण होणार पंतप्रधान, शरद राहुल गांधी की नरेंद्र मोदी? महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुती ही एकवीस जागांनी पुढे आहे आणि महाआघाडी ही पंचवीस जागांनी पुढे आहे, तर इतर आहेत दोन जागांनी. शिंदे गट हे आठ जागांनी पुढे आहे, तर ठाकरे गट आठ आणि अजित गट अजूनही दहा शून्याने पुढे आहे.
तर जळगावमध्ये स्मिता वाघ भाजप आघाडीवर. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे एक लाख बत्तीस हजारांच्या मतांनी पुढे, तर अनिल देसाई सहा हजार पाचशे सत्तेचाळीस या मतांनी आघाडीवर. वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी सोळा हजार मतांनी आघाडीवर. तर कर्नाटकामध्ये अठ्ठावीस जागांपैकी भाजप हे नऊ जागांनी पुढे आहे, तर काँग्रेस हे दोन जागांनी पुढे. तेलंगणामध्ये सतरा जागांपैकी भाजप सात ने पुढे आणि काँग्रेस आठ ने, तर इतर आहेत एक ने पुढे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई सहा हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी आघाडीवर. तर ह्या वेळेस दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे हे पिछाडीवर आहेत आणि जास्तीत जास्त अनिल देसाई हे आघाडीवर आहेत. तर काय वाटतं ह्या वेळेस दक्षिण मध्य मुंबईमध्ये कोण निवडून येणार? उत्तर मध्य मुंबईमधून उज्ज्वल, तर दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई हे आघाडीवर. ईशान्य मुंबईमधून संजय दीनानाथ पाटील बारा हजार मतांनी आघाडीवर, तर उत्तर मध्य मुंबईमधून उज्ज्वल निकम चौदा हजार मतांनी आघाडीवर. पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस जागांपैकी भाजप हे तेरा जागांनी पुढे आहेत, तर काँग्रेस हे दोन जागे. तर महायुती ही एकोणीस जागांनी पुढे आहे आणि मविआ अठ्ठावीस जागांनी पुढे. एनडीए आतापर्यंत दोनशे नव्वद जागांनी पुढे आहे, तर इंडिया ही दोनशे सत्तावीस जागांनी पुढे आहे. भास्कर भगरे शरद पवार गट सहा जागांनी मतदान मतांनी पुढे. तर नंदुरबारमध्ये गोपाल पाडवी हे ब्याण्णव मतांनी आघाडीवर आणि राजाभाऊ वाजे नाशिकमधून आघाडीवर. रावरे रक्षा खडसे सत्तावीस हजार मतांनी आघाडीवर. तर सुभाष भामरे भाजप धुळे पाच हजार सहाशे मतांनी आघाडीवर. तर गोवा दोनच्या जागेने भाजप एक तर काँग्रेस एक अशा आघाडीवर. मध्य प्रदेशमध्ये कलामामध्ये भाजप सर्व एक एकोणतीस जागांनी पुढे, तर उत्तराखंडमध्ये सर्व पाच जागांवर भाजप आघाडीवर. मध्य प्रदेश कलामामध्ये भाजप सर्व एकोणतीस जागांवर पुढे. तर पश्चिम बंगालमध्ये बे बेचाळीस टीम मध्ये बिहार जेडीयू सातच्या जागेने पुढे, तर भाजप दहाच्या जागेने आणि काँग्रेस चारच्या जागेने.
तर अनिल देसाई सहा हजार मतांनी आघाडीवर. वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी सोळा हजार मतांनी आघाडीवर. तो एनडीए सध्या तरी दोनशे नव्वदच्या जागेने आघाडीवर आहे आणि इंडिया दोनशे सत्तावीस जागांच्या मतांनी आघाडीवर आहे आणि इतर चोवीसच्या जागेने आघाडीवर. गुजरातमध्ये सव्वीस जागांपैकी भाजप तेवीस आणि काँग्रेस एक तीनच्या जागेने पुढे आहे. तर अकोल्यात प्रकाश हे आघाडीवर. तर या घडी या घडीपर्यंत मविआ आघाडीवर पुढे. ठाण्यातून नरेश म्हस्के एकोणीस हजार तीनशे बासष्ट मतांनी पुढे. तर स्मिता वाघ भाजप जळगाव त्रेचाळीस हजार मतांनी आघाडीवर. सुभाष भामरे भाजप पाच हजार सहाशे मतांनी आघाडीवर. तर रामटेकेमध्ये काँग्रेसचे श्याम कुमार बर्वे आठ हजार आठशे चार मतांनी पुढे. तर संदीपान भुमरे चार हजार पाचशे आठ मतांनी. पंजाबमध्ये तेरा जागांपैकी भाजप शून्य जागांपासून मागे आहे, तर काँग्रेस सहा जागांनी पुढे आणि आप हे तीन जागांनी पुढे, तर इतर चार जागांनी पुढे. सध्या तरी एनडीए हे दोनशे एक्क्याण्णव जागांनी पुढे आणि इंडिया दोनशे सत्तावीस जागांनी पुढे, तर इतर आहे चोवीस जागांनी पुढे. हिना गावित पिछाडी नंदुरबार, तर गोवाल पाडवी आघाडीवर. काँग्रेसमधून गोवाल पाडवी हे आघाडीवर आलेले आहेत आणि हिना गावित पिछाडीवर. हिना गावितच्या काँग्रेस म्हणजे भाजप.
खडकवासला वळगात हे पिछाडीवर, तर सुप्रिया सुळे चौथ्या फेरीनंतर एकवीस हजार मतांनी आघाडीवर. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार पिछाडीवर, तर सुप्रिया सुळे चौथ्या फेरीनंतर एकवीस हजार मतांनी आघाडीवर. खडकवासला वळगात सर्वत्र सुप्रिया सुळे या आघाडीवर, तर मविआ अठ्ठावीस अठ्ठेचाळीस जागांपैकी अठ्ठावीस जागेवर. तेलंगणामध्ये सतरा जागांपैकी भाजप हे आठ जागेंनी पुढे, तर काँग्रेस सुद्धा आठ जागेंनी पुढे आणि इतर आहेत एक. तर एनडीए ही एक जागेने पुढे, तर इंडिया झिरो झिरो. अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे हे आघाडीवर.
तर जाणून घेऊया थोड्याच वेळामध्ये पुढचा निकाल, फक्त टीव्ही न्यूज वर.